नमस्कार, Annapurna J M जीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिळा भात आपल्याकडे कधीकधी खूप शिल्लक राहतो, त्यावेळी काय करावं यासाठी शिळ्या भातापासून आपण वाळवणाची चकली बनवणार आहोत. तर माझ्याकडे शिल्लक भात राहिला होता, तो मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घेतला आणि मीठ टाकून थोडंसं एका भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडं किंचित एक चमचाभर तेल घातलं. आणि एक चमचा अर्धा चमचा जिरं टाकलं. सगळं हे हलवून घेतलं मी एकसारखं. आणि चकलीचा सोरा सोऱ्या असतो त्याला असं थोडंसं तेल लावून घेतलं. थोडंसं पुसायचं तेल हात हाताने. आणि तो भात आप वाटलेला तो मिक्सरमध्ये तो चकलीच्या सोऱ्यामध्ये घालायचा. आणि सोऱ्या बंद करून घ्यायचा. आणि आता याची चकली पाडायची आपण ताटामध्ये. अशा मी सगळ्या चकल्या पाडून घेते. याला उन्हामध्ये वाळवायची काही गरज नाही आहे, फॅनखालीच छान सुकतात. दोन तीन दिवस छान अशा सुकवायच्या.
या अशा मी सगळ्या चकल्या करून उन्हामध्ये दोन तीन दिवस सुकवून घेतल्या. छान अशा सुकल्या आणि आता मी तळून दाखवते. कढईमध्ये मी तेल घातलं आणि हे सुकलेले चकल्या मी आता तळून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान अशा फुलतात आहेत. आणि तशाच बनवल्या आणि डायरेक्ट तळल्या तरी चालतात त्या, पण हे आपण साठवून ठेवू शकतो पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी. आणि या पद्धतीने मी या सगळ्या चकल्या तळून घेतल्या.